आणि पुढच्या कालावधीमध्ये ही मोहीम जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवावी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि पोलीस आयुक्तांनी. आणि त्यामुळे त्यांना आज मी आज काही स्पॉट्स दाखवलेले आहेत आणि काही त्याच्यामधल्या काही बसस्टँड असतील, काही ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून तातडीने ह्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते आणि नॅशनल हायवेला देखील सांगितलं की तुमची हद्द जी आहे तुम्ही आजच्या आज निश्चित करा आणि त्याच्यावरती खडीकरण आणि कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण जे काय असेल ते करून घ्या. त्याच्यासाठी लागणारा निधी जर कमी पडत असेल तर मी सर्व वरच्या अधिकाऱ्यांशी बोलून तो आपल्याला उपलब्ध करून देईल. परंतु ही मोहीम जी आहे, नाशिकमधला पार्किंगचा विषय असेल, ट्रॅफिकचा विषय असेल आणि अतिक्रमणचा विषय असेल, हा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये अतिशय टार्गेटवरती, हिटलिस्टवरती घेतलेला आहे. कारण नागरिकांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जायला लागतंय, नागरिकांना चालता येत नाही, टू व्हीलरवरती चालता येत नाही आणि त्यामुळे सर्वच डिपार्टमेंट्सना एकत्रित घेऊन आज ही मोहीम करण्यात आलेली आहे.
ताई, खरं तर नाशिक शहरामध्ये अतिक्रमणाचा मुद्दा मुद्दा आजचा नाहीये. शहरामधल्या अनधिकृत या बांधकामांमुळे, या टपऱ्यांमुळे किंवा हॉटेल्समुळे शहरात वाहतूक कोंडी होतीये. अनेकदा महापालिकेकडनं कारवाई हातात घेतली जाते, मात्र राजकीय हस्तक्षेप जो आहे तो समोर येतो. काही सूचना आपल्या या निमित्ताने अधिकाऱ्यांना असणार आहे राजकीय हस्तक्षेपासंदर्भात?
कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाचा ह्याच्यामध्ये विचार करू नये. कोण याच्यामध्ये आडवं येत असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय माननीय पोलीस आयुक्त असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील त्यांनी कारवाई करावी आणि नुसती अतिक्रमण काढून न थांबता त्याच्यावरती डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, रस्त्यांचं रुंदीकरण असेल, फुटपाथ असतील, काही ठिकाणी सिग्नल लावण्याच्या व्यवस्था असतील, काही बस थांबे जे आहेत हे रस्त्याच्या मध्ये आहेत ते शिफ्ट करण्याचे असतील, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सुचवलेल्या आहेत आणि निश्चित ते त्या पद्धतीने
ताई, आपण आता जिथे उभा आहात, जिथून फेरफटका मारला, तिथे रोज पायी चालायला जागा नसते, रस्त्यावर अतिक्रमण असतं. आज तुम्ही येणार, अधिकारी येणार म्हटल्यावर सगळं तिथलं अतिक्रमणच काढण्यात आलेलं आहे. जे कारवाई करतात त्यांच्या आधी तिथे माहिती पोहोचते, मग कारवाई होणार कशी?
महानगरपालिकेतले काही कर्मचारी ह्यांचं निश्चितच संगनमत या सगळ्या अतिक्रमण विभाग म्हणजे जे लोक अतिक्रमण करतात त्यांच्याशी आहे. आयुक्त मॅडमशी माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे. ज्याच्या भागामध्ये पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचं अतिक्रमण होईल त्यांच्यावरती थेट कारवाई निलंबनाची करावी अशा सूचना आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना परवाच्या बैठकीमध्ये महापालिकेमध्ये जाऊन मी अडीच तास बैठक ह्याच्यावरती घेतलेली होती आणि त्यांना तसं सांगितलेलं आहे.
पण त्या बैठकीनंतर काहीच झालं नाही ना.
आपण बघतोय की काल अतिक्रमण काढलं गेलेलं आहे, भुजबळ साहेबांनी पण त्याच्यामध्ये लक्ष टाकलेलं होतं आणि तुम्हाला सांगते की आज दोघंही अधिकारी माझ्यासोबत आहेत, त्यांनी देखील आता हा विषय जो आहे हा हिटलिस्टवरती घेतलेला आहे आणि पुढच्या काही कालावधीमध्ये आपण आठ दहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण काढण्यात येईल.
जेव्हा जेव्हा लोकप्रतिनिधी रस्त्यावरती उतरतात त्यानंतर कारवाई केली जाते, मात्र तोपर्यंत हे मनपाला किंवा संबंधित लोकांना दिसत नाही का?
मॅडम येतील ना पुढे ते?
आम्ही करू आता.
नाही,
मॅडम, यापूर्वी देखील महानगरपालिकेने आपल्या विभागाने अतिक्रमण मोहीम हातात घेतली होती, मात्र नंतरच्या काळात ती अतिक्रमण मोहीम गुंडाळण्यात आली अशा प्रकारची चर्चा. नेमकं का ती अतिक्रमण मोहीम थांबवण्यात आली होती?
आपल्याकडे सध्या स्टाफची कमतरता आहे आणि त्यासाठीच आम्ही अतिक्रमण काढण्यासाठी ते आउटसोर्सिंग केले चा टेंडर काढला होता.
पुढे ये ना किरण, मोबाईल काय ढकलतो?
टेंडरला प्रतिसाद नाही मिळाला, परत मग रीटेंडर केला, त्याच्यात आता थोडी वेळ गेली, आता तो फायनल झाला आहे आणि ते आपण त्याप्रमाणे आता खूप मोठी कारवाई शहरात करणारच आहे.
शहरातल्या शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत टपऱ्या, त्या ठिकाणी कॅफे झालेले आहेत, जिथं ड्रग्स असतील किंवा इतर गोष्टी सहज मिळत आहे.
येस,
डॉन बॉस्को सारखी जी गंगापूर रोड कॉलेज रोड परिसरातली शाळा आहे, त्या शाळा प्रशासनाने महापालिकेला चार वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, ते पत्र सुद्धा आमच्याकडे आहे, तरी देखील त्यांना उत्तर मिळालं नाही. त्यांच्या शाळेच्या गेट समोर छोट्या छोट्या टपऱ्या लावले जातात, त्यातून ड्रग्स विकले जातात असं त्यांनी पत्रात म्हटलेलं आहे.
ते इमिजिएटली आपले असे आपले असे जे काही ठिकाणे आहे जिथे अशी ॲक्टिव्हिटीज चालतात ते पोलीसचे कॉपरेशन घेऊन आपण ते काढणारच आहे शंभर टक्के, त्याबाबत काही दुमत पण नाही आणि इमिजिएटली आपण कारवाई पण करू.
त्यांनी.
मॅडम, शहराच्या इतर भागात पण, मॅडम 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 दोन मिनिटं, शहराच्या इतर भागात पण मोठमोठे वर्कशॉप सारखे गाळे उभे राहत आहेत.
काही भुयारी मार्ग संदर्भात काही
तिथे फर्निचरच्या दुकाना किंवा गॅरेजच्या दुकानाच्या नावाखाली अनेक प्रकार चालतात, तिथे काहीच कारवाई होत नाही. वारंवार आपल्याकडे निवेदन.
तिथे ते स्वतः आपल्याकडे स्टाफ आणि जे व्हेकल्स आणि जे मशिनरी लागतात ते नव्हती काहीच, म्हणजे अरेंजमेंट पण नव्हतं काही, एक एक गाडी प्रत्येक डिव्हिजनला आहे ते ते पुरत नाही, तर त्यासाठीच आपण ते टेंडर के काढलं आहे. त्याच्यात आपण आउटसोर्सिंग करून कितीही जेवढं लागलं तेवढे मशिनरी आणि स्टाफ घेऊ शकतो. तर त्याप्रमाणे आता आम्ही तयारी जी केलेली आहे, आता कारवाई पण सुरू होईल आणि जे काही त्यांचा मालमत्ता आहे ते सगळं जप्त करून आम्ही कॉन्फिस्केट करून आमचे स्क्रॅपचे गोडाऊनमध्ये टाकणार आहे. आता इथे काही म्हणजे संधीच नाही द्यायची कोणाला, अशा प्रकारचं एक धोरण ठरवून मग अतिक्रमण काढणार.
साधारण कधीपासून ही तुमची कारवाई सुरू?
इमिजिएटली आता चालू झाली आहे ना, काल पण चालू झाली, तर चालूच राहील.
मॅडम मॅडम
काही फरांदे ताई, द्वारका भुयारी मार्ग संदर्भात
द्वारकाचा भुयारी मार्ग असं लक्षात आलेलं आहे की तो गेल्या अनेक वर्षांपासून तो वापरला जात नाही आहे. त्या ठिकाणी काही अवैध धंदे देखील चालतात, महिलांसाठी सुरक्षित नाही आहे, अतिशय घाण तिथं आणि गंदगी झालेली आहे आणि ते रस्त्यामध्ये बनवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ते बंद करावे अशी आम्ही नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि वरिष्ठ स्तरावरती देखील नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी बोलून तो ते जे सबवे जे आहेत ते बंद करण्यात आले.
काही ते अनेक अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की चुकीच्या पद्धतीने बांधलं गेलं आहे, त्याच्यामुळे उपयोग नाही त्याचा.
आत्ता त्याच्यावरती बोलण्यात काही अर्थ नाही आहे, परंतु ते काढून त्या ठिकाणी फुटपाथ असेल किंवा रस्ता असेल तो वाढवला जाईल. सर्व द्वारका सर्कलवरचे जे फॅन आहेत ते सगळे फॅन जे आहेत ते मोठे केले जातील. अनेक ठिकाणी आज बघितलं असेल की अडथळे आहेत, ते सगळे काढले जातील आणि त्या ठिकाणी रस्ता असेल, फुटपाथ असेल, त्याचं नियोजन जे आहे सगळ्या अधिकाऱ्यांना तशा पद्धतीने सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील दिल्या आणि मी देखील दिलेला आहे. ठीक आहे सर.
मॅडम माईक अनधिकृत रिक्षा थांबे.
सर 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 एक मिनिट इकडे या ना. थांबा थांबा, सरांना इकडे बोलू.
थोडं मागे येणार मित्रांनो.
तुम्ही थोडं मागे या.
सर, नाशिक शहरात आपण पाहणी केली. मुळात नाशिक शहरातल्या मुख्य रस्त्यांवरती जिथे पोलिसांनी आणि महानगरपालिकेने नो पार्किंग झोन डिक्लेअर केलेला आहे, त्या नो पार्किंग झोनवरती रिक्षा थांबे आणि टॅक्सी थांबे आहे, हे अनधिकृत आहे की अधिकृत आहे? आणि जर अनधिकृत असेल तर काय कारवाई केली जाणार आहे?
आज नाशिक शहरामध्ये आमदार फरांदेताई आणि कॉर्पोरेशन कमिशनर यांनी ट्रॅफिकची जी समस्या आहे आणि ज्याच्या अतिक्रमणामुळे काही प्रश्न जे निर्माण झाले ट्रॅफिक रिलेटेड आणि ज्याचा नागरिकांना त्रास होत आहे, तर त्याच्यामध्ये खंबीरपणे त्यांनी मोहीम उघडलेली आहे आणि नाशिक पोलीस, सिटी पोलीस हे त्यांच्याबरोबर आहेत. आम्ही पूर्णपणे त्यांनी जे काही त्यांचं नियोजन आहे त्याला आम्ही साथ देऊ.
रिक्षा थांबे आणि टॅक्सी थांब्यांचा विषय, त्याला पोलिसांची परवानगी असते रिक्षा थांब्यांना आणि टॅक्सी थांब्यांना, ते सगळे नो पार्किंग झोनमध्येच आहे. जिथे पालिकेच्या बाजूला नो पार्किंग झोनचा बोर्ड आहे तिथे रिक्षा थांबा आहे.
आणि जिथे सर पाच जागा, पाच रिक्षांची जागा असते तिथे दहा पंधरा रिक्षा असतात.
आत्ता जो जॉईंट सर्वे आम्ही सगळ्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये रिक्षा थांबे असतील किंवा टॅक्सी थांबे असतील किंवा लक्झरी बसेसचे जे थांबे आहेत आणि ज्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो, तर ते जवळच कुठेतरी शिफ्ट करण्यासंदर्भातील सर्वे किंवा बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत याच्यावर कारवाई करून पुढे हे सगळं रेग्युलेट करण्याचा प्रयत्न करू.
शाळा महाविद्यालयांच्या परिसरात असलेले अनधिकृत दुकानं, ते ड्रग्स पेडलर म्हणून सध्या त्यांची भूमिका आहे शहरामध्ये, अशा लोकांवरती कारवाई पोलिसांकडून केली जाईल का?
जे कुठले आता तक्रारी आलेल्या आहेत ह्या कॉर्पोरेशननी जे जे डिमॉलिशन करायचे त्यांचा नाशिक पोलीस त्यांच्याबरोबर राहील. आणि पानटपऱ्यांचा जो विषय आहे तर नाशिक पोलीस हे पानटपऱ्या रेग्युलर चेक करत असतात. अचानक चेकिंग त्या ठिकाणी होते. क्राईम ब्रांचचे अधिकारी, लोकल पोलीस स्टेशनचे अधिकारी किंवा एका पोलीस स्टेशनचे अधिकारी दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पानटपऱ्या ह्या वेळोवेळी चेक होतात. साधारण तीनशे साडेतीनशे पानटपऱ्या पूर्ण सिटीमधल्या मॅप केलेल्या आहेत आणि अशा प्रकारची स्पेसिफिक कुठली जर तक्रार असेल तर आपण संपर्क केला तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
शहरातील जे सिग्नल आहे त्याच्यावर अनेक विक्रेते आहेत, त्यांनी तिथं संसार थाटलेला आहे. त्यांचे लहान लहान मुलं सिग्नलवरच पैसे मागतात, त्याच्यामुळे वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होतो आणि अपघात होण्याची देखील शक्यता आहे. तर अशा सिग्नलवरतील विक्रेत्यांवर आपण आपल्यातर्फे काय कारवाई करण्यात येणार?
मला वाटते आज ही जी काही मोहीम सर्वजण रस्त्यावर उतरलेले आहेत, मान माननीय आमदार असतील किंवा कॉर्पोरेशन कमिशनर असतील, तर त्या ह्याच्यामध्ये आपण जे सर्व गोष्टी विचारताय मला वाटतं याची उत्तरं आपल्याला लवकरच मिळतील.
भुजबळांनी देखील पत्र दिलेलं होतं याच्या संदर्भात की ते सिग्नलवरती असलेले जे भिकारी असतात, त्यांची मुलं, त्यांचा संसार, त्यामुळे शहर विद्रूप होते असं त्यांनी स्पेसिफिक महापालिका आयुक्तांनाही पत्र दिलेलं आहे चार महिन्यापूर्वी आणि पोलीस प्रशासनालाही पत्र लिहिलेलं होतं.
माननीय मंत्री महोदय असतील किंवा आमदार असतील, सर्व लोकप्रतिनिधींनी यामध्ये जो पुढाकार घेतलेला आहे तो निश्चितच आम्ही त्याचे स्वागत करतो आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच काहीतरी नाशिक शहरामध्ये बदल बदल निर्माण होईल.
ओके.